मुलीसह पत्नी हरवल्याची खोटी तक्रार पतीने पाचोरा पोलिसात नोंदवली. तसेच पतीकडून देण्यात येणाऱ्या नेहमीच्या त्रासाला कंटाळून विभक्त राहण्याचा विचार करून पती विरोधात पत्नीने जळगाव पोलीस अधीक्षक यांकडे तक्रार दाखल करून न्यायालयात धाव घेत असल्याचे कळविले असल्याची माहिती आज दिनांक 29 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजता हाती आली आहे. पाचोरा शहरातील जळगाव चौफुलीकडील एका भागातील रहिवासी असलेल्या पती पत्नीतील नेहमीच्या भांडणाला व जाचाला कंटाळून पत्नीने मुलीसह घर सोडून विभक्त राहण्याचा निर्धार केला व घर सोडले. मात्र पती अमित याने पाचोरा पोलीस स्टेशन गाठत पत्नी मतदानाला गेली व घरी परतलीच नसल्याची तक्रार नोंदवली. तर सदर तक्रार ही खोटी नोंदवत अमित मला नेहमीच मारहाण करीत शिवीगाळ करून त्रास देत कर्ज फेडण्यासाठी कुठूनही पैसे घेऊन ये असा तगादा लावत असल्याने मी या त्रासाला कंटाळून घर सोडल्याचे आरोप पत्नीने करत दिनांक 28 नोव्हेंबर रोजी जळगाव पोलीस अधीक्षक यांना पतीच्या कृत्याचे व नेहमीच्या देण्यात येणाऱ्या त्रासाबद्दलचे तक्रारी निवेदन देऊन फौजदारीसह दिवाणी न्यायालयात धाव घेत असल्याचे तक्रारी निवेदनात म्हणत मला न्याय मिळावा अशी विनंती केली आहे. त्याबाबतचा व्हिडिओ देखील तक्रारकर्त्या विवाहितेकडून समोर येत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.